नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेला विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली, उमेदवारी अर्ज दाखल झाले, आता छाननी बी झाली. आता उमेदवारी अर्ज काढायची मुदत 2 तारखेपर्यंत आहे. जवळपास 600 लोकांनी अर्ज भरले, त्यापैकी काय बाद झाले आणि 485 अर्ज राहिलेले आहेत. त्यापैकी काही जणांनी माघार घेतलेले, जवळपास 385 अर्ज राहिलेले आहेत. आता 385-90 अर्ज जवळपास राहिलेले आहेत. तर बघा, चर्चा अशी आहे की शरद पवार, अजित पवार आणि दत्तात्रय भरणे हे छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत व्यस्त आहेत, परंतु इंदापूर तालुक्यातले दुसरे जे दोन कारखाने आहेत, तोट्यातले कारखाने आहेत, नीरा भीमा सहकारी साखर कारखाना आणि इंदापूर सहकारी साखर कारखाना, या निवडणुकीमध्ये का लक्ष देत नाहीत, याच्या निवडणुका का लावत नाहीत, म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या जनतेला कसं येडं बनवलं जातंय, तर त्याच विषयाची चर्चा आज घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, इंदापूर तालुक्यामध्ये 3 सहकारी साखर कारखाने आहेत. 2 हर्षवर्धन पाटलांच्या ताब्यात तर एक शरद पवार अजित पवारांच्या ताब्यात असलेला. आता ते दोन विभक्त झाले, परंतु दोन्ही एकच आहेत. हे लोकांना फक्त सांगण्यापुरते आम्ही वेगळे, सत्ता टिकवण्यासाठी, संपत्ती टिकवण्यासाठी हे सगळं वेगळं वेगळं दाखवलं जातंय. बघा, त्यातच आता इंदापूर सहकारी साखर कारखान्याची माग मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणूक झाली आणि ते बिनविरोध झाली. हर्षवर्धन पाटील यांच्याच गटाचे तिथं लोक राहिले आणि त्यांचा पॅनल तिथं आहे. दुसरीकडं नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याची देखील गेल्या महिन्याभरातच निवडणूक जाहीर झाली होती, त्याची देखील निवडणूक झाली. याही ठिकाणी बिनविरोध निवडणूक झाली. म्हणजे या दोन्ही कारखान्यांना माननीय शरद पवार साहेब आणि अजितदादा किंवा दत्तामामा भरणे या राष्ट्रवादीच्या लोकांनी अजिबात उमेदवार उभा केला नाही. एकही दोन्ही कारखान्यांना एकही उमेदवार उभा केला नाही, अगदी लक्ष सुद्धा दिलं नाही. परंतु आता छत्रपती सहकारी साखर कारखान्याची बघा निवडणूक जाहीर झाली, या निवडणुकीला मात्र 600 लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. म्हणजे छत्रपती कारखान्यावरती देखील कर्जाचा डोंगर आहेच. आता इंदापूर कारखान्यावरती देखील कर्जाचा डोंगर आहे. इंदापूर कारखान्यावरती जवळपास 600 कोटीचं कर्ज आहे, तर नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यावरती 300 कोटीचं कर्ज आहे. नीरा भीमा सहकारी साखर कारखान्यांच्या कामगारांच्या पगारी 8-8 महिने, 8 महिने ते 10 महिने झाले त्यांच्या पगारी झाल्या नाहीत.
ऊस लोकांनी घातलेल्या ऊसाची बिलं देखील झालेली नाही. ती म्हणजे ही परिस्थिती फक्त नीरा भीमाचीच नाही, तशीच परिस्थिती इंदापूर कारखान्याची देखील आहे. इंदापूर म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील सहकारी साखर कारखाना जो आहे, या कारखान्याची देखील अशीच अवस्था आहे. या कारखान्यामध्ये ज्यांनी सुरुवातीला ऊस घातला होता त्या लोकांचे अजून तरी पैसे मिळाले नाही. म्हणजे सुरुवातीला पहिल्या 15 दिवसाचं काहीतरी पैसे काढले, त्यानंतरच सगळं थकीतच आहे. हा कारखाना आहे जवळपास 15,000 टनीच कारखाना आहे. रोज 15,000 ते 20,000 टन गाळप क्षमतेचा कारखाना आहे. परंतु या कारखान्यानं अवघं 1.75 लाख गाळप झाला आहे. म्हणजे बारका कारखाना, लोक ऊस देईनात या कारखान्याला. लोक ऊस का देत नाहीत तर कारखाना ऊसाचे पैसे देत नाही. म्हणजे हर्षवर्धन पाटलाच्या ताब्यात असलेला कारखाना ऊसाचे पैसे देत नाहीत लोकांचा. तसंच या कारखान्याला जे ऊस तोडणीसाठी जे मजूर लागतात, म्हणजे ट्रॅक्टर लावले जातात, या ट्रॅक्टर मालकांचे देखील पैसे दिले जात नाहीत. म्हणून हे ट्रॅक्टर मालक देखील ट्रॅक्टर घेऊन आलेले नाहीत. तशीच परिस्थिती नीरा भीमाची देखील आहे. म्हणजे तिकडे देखील लोकांची बिलं दिली जात नाहीत, ट्रॅक्टरचे पैसे दिले जात नाहीत, म्हणून लोकांनी ट्रॅक्टर देखील लावले नाहीत. परंतु हे सगळं शरद पवार, अजित पवार यांच्या डोळ्यादेखत दिसतंय. म्हणजे इंदापूर तालुक्यातला 3 भाऊ आहेत, 3 भावापैकी एक जणाचं पोट भरतंय आणि दोघं जण उपाशी राहतात. म्हणजे दोन्ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रामधली लोक उपाशी आहेत. ती लोकांचा हा हाहाकार आहे. म्हणजे लोकांचं जे दुखणं आहे हे कित्येक वेळा शरद पवार, अजित पवार यांच्या समोर मांडलं तरी ते या लोकांकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. फक्त यांच्या गटाचा, म्हणजे आता हर्षवर्धन पाटील जरी त्यांच्या गटात उभे असले तरी ते त्यांचे नाहीत. दत्तात्रय भरणे असतील किंवा इतर असतील, ते उद्या मागं पुढे जर दोन्ही काँग्रेस एकत्र झाले तर हर्षवर्धन पाटील हे पुन्हा भाजपवासीच होणार आहेत, हे पण तितकंच खरं आहे. बघा, म्हणजे अजित पवार, शरद पवारांकडे या दोन्ही कारखान्यांचं गाऱ्हाणं जे आहे ते कित्येक वेळा इथल्या सभासदांनी मांडलं की साहेब, आम्हाला कारखान्याला आमचा ऊस जातो, आम्हाला वेळेवर पैसे भेटत नाहीत. त्याहून दुसरी गोष्ट अशी की हा कारखाना शेतकऱ्यांचा आहे, व्यवस्थित चालला पाहिजे. तर या कारखाना, दोन्ही कारखाने तोट्यात आहेत, तर हे आपण आपल्या ताब्यात घ्या आणि चांगल्या पद्धतीनं चालवा, असं सभासदांचं म्हणजे इंदापूर कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या बी सभासदांचं तेच म्हणणं आहे आणि नीरा भीमाच्या कार्यक्षेत्रातल्या देखील सभासदांचं तेच म्हणणं आहे. परंतु आता तालुक्याला फक्त दोनच गट प्रभावी आहेत. एक गट शरद पवार म्हणजे हर्षवर्धन पाटलाचा, दुसरा गट दत्ता भरणे म्हणजेच अजित पवारांचा. आता दोनच गट तालुक्याला प्रबळ आहेत. तिसरा पक्ष इंदापूर तालुक्यात फक्त नावापुरता आहे. शिवसेनेचा तालुका अध्यक्ष फक्त नावापुरता, भाजपचा तालुका अध्यक्ष फक्त नावापुरता.
इतर कुठले बी पक्ष असतील, म्हणजे आरपीआय गट असेल, महादेवराव जानकरांचा पक्ष असेल, जेवढे काही पक्ष असतील हे फक्त नावापुरतेच आहेत. म्हणजे तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, सेक्रेटरी असेच एक 5-6 लोक एवढ्या पुरताच मर्यादित सगळ्यांचे पक्ष. फक्त हर्षवर्धन पाटील आणि हर्षवर्धन पाटलांचा विरोधातला गट म्हणजेच दत्ता भरणे, अजित पवार वगैरे हे सगळी मंडळी जर सोडली तर इंदापूर तालुक्यामध्ये दुसरा गट अस्तित्वात नाही असंच म्हणता येईल आपल्याला. आणि हर्षवर्धन पाटील यांच्याकडे जे हे दोन्ही कारखाने असले आहेत, या कारखान्याच्या विरोधात जर पॅनल उभा करायचा म्हणलं तर तो पॅनल उभा करण्याची ताकद फक्त अजित पवार म्हणजेच दत्तात्रय भरणे किंवा आप्पासाहेब जगदाळे किंवा प्रदीप गारटकर अशा मंडळींमध्येच आहे. आणि याच मंडळींना दोन्ही पवारांकडून सांगण्यात येतं की तुम्ही अजिबात पॅनल करू नका, तुम्ही जर पॅनल उभं केलं तर आमच्या दादाचं जे कारखाना आहे, म्हणजे पवार साहेब म्हणतात माझ्या हे दोन पुतण्यांचा म्हणजे अंबालिका, दौंड शुगर आणि बारामती ॲग्रो असे 3 कारखाने चालायचे कसे? मग हे कारखाने चालतेत म्हणजे तुमच्या इंदापूर तालुक्यातल्या कर्मयोगी शंकरराव पाटील आणि नीरा भीमा कार्य हे या दोन कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जो ऊस आहे त्या ऊसाच्या जीवावरतीच हे 3 कारखाने चालतात. आणि मग हे कारखाने कशाला ताब्यात घ्यायचंय, उघड उलट घोंगड कशाला बोकांडी घ्यायचंय आमच्या, आणि ते परत चांगलं नाही चाललं तर लोक नावं ठेवतील, म्हणजे चांगलं चालवायचंच नाही आम्हाला, ते जसं आहे तसंच मोडकळीस आलं पाहिजे. हे दोन्ही कारखाने जर बंद जरी पडले तरी आम्हाला तेवढंच बरंच आहे. म्हणजे आता जो ह्या दोन कारखान्याला मिळून 4-1 लाख टन ऊसाचं गाळप झालंय ते पण आमच्याकडे येईल, दोन आमच्या 3 कारखान्याला डिवायडेशन होईल. आता जे ह्या तिन्ही कारखान्याचं गाळप म्हणजे अंबालिका कारखान्याचं 18 लाख टन गाळप झालंय, दौंड शुगरचं काहीतरी 19 लाख झालंय आणि बारामती ॲग्रोचं जवळपास 20 लाखावर झालंय. मग अजून 1.5-1.5 लाख ह्यांचं वाढल. मग त्याच्यामुळं अजिबात विरोध तुम्ही पॅनल करायचा नाही अशा सूचना अजित पवार यांच्याकडून कार्यकर्त्यांना देण्यात आल्या. आणि त्याच्यामुळं इंदापूर म्हणजे कर्मयोगी सहकारी साखर कारखाना आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याला पॅनल झाला नाही आणि दत्तात्रय भरणे किंवा प्रदीप गारटकर, आप्पासाहेब जगदाळे यांनी पॅनल केला नाही वरिष्ठांच्या सांगण्यावरून. मग इंदापूर तालुक्यातली जनता पवार साहेब असो किंवा अजितदादा यांना असं विचारते की तुम्हाला फक्त तालुक्याचा आमदार हवाय, पण इंदापूर तालुक्यामध्ये जे कारखान्याच्या माध्यमातून कामगारांचं शोषण होतंय, तसंच शेतकऱ्यांचं शोषण होतंय, ट्रक मालकांचं, ट्रॅक्टर मालकांचं शोषण होतंय, हे तुम्हाला थांबवायचं नाही. फक्त इंदापूर तालुक्याचा आमदारच तुम्हाला हवा आहे, इतर दुसरं तुम्हाला काहीच नको, असंच इंदापूर तालुक्यातली जनता या दोन्ही पवारांना विचारते. तर बघा, आता छत्रपती कारखान्याच्या निवडणुका जाहीर झाल्या, 600 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, 485 जण त्यात राहिलेत. आता बहुरंगी असं पॅनल लागतील तिथं, 3 पॅनल 4 पॅनल होतील, निवडणुका लागतील. पण ह्या दोन कारखान्याला मात्र पवार काय निवडणुका लावत नाहीत. आता कधी त्यांचं काय म्हणजे येईल डोक्यात किंवा तालुक्याच्या नेत्यांच्या डोक्यात येईल ते काय सांगता येणार नाही. परंतु आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKB Marathi, Indapur, Pune.